नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आले की बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे. बरीच चर्चा राहू लागली. काही जण व्हॉट्सअपवर विचारतात की 23 तारखेला उद्या पळणार आहे, कोणी सांगतो 24 तारखेला 5 लाखाच्या मैदानात पळणार आहे, कोणी सांगतो 25ला ओपनच्या मैदानात पळणार आहे. तर नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, बकासूरचं मागचं मैदान, मागचं मैदान म्हणजे 20 डिसेंबर चेअरमॅन केसरी. या मैदानामध्ये बकासूर आपला गुलालामध्ये राहिला होता नवीन नंदीला घेऊन आणि त्याच्यात दावणीतील महाराज म्हणजे 6300 हा ब्रँड एकाच दिवशी दोन्ही नंदी गुलालात राहिले आणि हा महाराज देखील एक चांगला टॉपलाच पळतोय. महाराज आणि चांद पळाला होता आणि बकासूर आणि हा सर्जा पळाला होता. चांगली जोडी पळाली, गुलालाचे पात्र झाले 20 डिसेंबर रोजी. तर आपल्याला आता बकासूर 3 दिवसाच्या गॅपनंतर पळताना दिसेल. म्हणजेच काय, उद्या दिसणार का? तर उद्या नाही दिसणार. मग कधी? तर भावांनो, येतोय मोठं मैदान गाजवायला मराठवाडा केसरी 2025, जो की 24 डिसेंबरला हे मैदान होत आहे. एक आदत एक बैल, एक दुसा एक बैल असं हे मैदान होणार आहे. खरं तर हे मैदानाची घोषणा झाली तेव्हा सुरुवातीला ओपनचं मैदान जाहीर केलं होतं, पण हे ओपनचं मैदान कॅन्सल केलं आणि एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं मैदान ठेवलेलं आहे. जसं श्रीनाथ केसरी देखील सुरुवातीला ओपन जाहीर केलं होतं, नंतर एक दुसरा एक बैल असं जाहीर केलं, कारण की एक आदत एक बैलमध्ये, एक दुसरा एक बैलमध्ये जास्त नंदी येत असतात, जास्त गट होत असतात, म्हणून हे मालकांनी, आयोजकांनी निर्णय घेतलेला आहे. तर मराठवाडा केसरी 2025 मध्ये 24 डिसेंबरला आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे. बक्षीस रचना देखील खूप छान आहे. प्रथम क्रमांक 5 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 4 लाख, तृतीय 3 लाख, चतुर्थ 2 लाख, पंचमला 1 लाख. म्हणजे ही 5 बक्षिसं लाखामध्ये आहेत. षष्टमला 71, सप्तमला 61, अष्टमला 41, नवमला 31 अशी बक्षीस आहेत आणि प्रवेश फी 5200 आणि गट पास गाडीसाठी सायकल आहे. म्हणजेच बघा ना, चांगली बक्षीस आहेत. गट पास गाडी असेल त्याला सायकल बक्षीस आहे आणि लाखामध्ये एवढी मोठमोठी बक्षीस आहेत. तर बकासूर आपला 24 डिसेंबरला 100% पळणार आहे. तर आदत बैल की दुसरा बैल, दोन गट वेगवेगळे आहेत. तर भावांनो, मला माहिती मिळते बकासूरचा टॉपच पैरा झाले आहे. दुसा बैलमध्ये आपला बकासूर पळणार आहे. दुसा बैलमध्ये आपला बकासूर मराठवाडा केसरी 2025मध्ये आपल्याला पलतान दिसणार आहे, टॉपमध्येच पळणार आहे. त्यामुळे या मोठ्या मैदानात मराठवाडा केसरी गाजवायला येतोय. हे मैदानाचं ठिकाण आहे मौजे जांभली, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मौजे जांभलीला आपला बकासूर येतोय मराठवाडा केसरी गाजवायला 5 लाखाच्या मैदानात. धन्यवाद भावांनो. याच्यानंतरची व्हिडिओ असेल बिंदोडचा बादशाह मथुर 3 फेऱ्याच्या मैदानात कधी पळताना दिसेल, त्याचा पैरा कोणासोबत असणार हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. याच्यानंतरची जी व्हिडिओ असणार मथुरची. धन्यवाद भावांनो.